यशोमती ठाकूरही भाजपच्या संपर्कात असल्याचा दावा रवी राणांनी केलेला आहे. तसंच भाजपनं त्यांना थांबवायला सांगितलं असल्याचं रवी राणा म्हणालेले आहेत. दरम्यान राणा दाम्पत्य हे दलबदलू असल्याची टीका यशोमती ठाकूर यांनी केली आहे. तसंच आम्ही जिथे आहोत तिथेच राहू असं प्रत्युत्तरही यशोमती ठाकूरांनी रवी राणांना दिलं आहे.
अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा तिवसा मतदारसंघामध्ये ज्या यशोमती ठाकूर आहेत त्या भाजपच्या सातत्यानं संपर्कात आहे, पण भाजपनेच त्यांना थोडं थांबा हे सांगितलं होतं आणि मला असं वाटते की अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा तिवसा मतदारसंघ हा खाली होणार आहे.
रवी राणा आणि नवनीत राणा हे सातत्याने वायफळ बडबड करत असतात. ते स्वतः दलबदलू आहेत. ते congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आधारे इलेक्ट होऊन गेले आणि आज दुसऱ्यांवर सातत्यानं बोलत असतात. स्वतःच्या गरिमेमध्ये त्यांनी झाकून बघितले पाहिजे. आम्हाला बोलण्याची काही गरज नाही. आम्ही आहोत तिथे आहोत आणि आयुष्यभर सर्वधर्म समभाव या विचारासाठी आमचं आयुष्य गेलं तरी चालतो. आम्ही जिथे आहोत तिथे राहणार आहोत.